नाही काय खाली यायचं बाब्या? खाली नाही यायचं? हा, नाही यायचं का? तिथंच लपून बसतोय. हा, काय करत होता तू तिथं? हा, बस खाली. गोळ्या का नाही खाल्ल्या? गोळ्या का नाही खाल्ल्या तू? हा, भूक नाही का तुला? नाही म्हणतोय भूक. <laughs> कधी खाल्ल्या होत्या गोळ्या? हा, थोड्या वेळा खाल्ल्या. बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल. हा, काय म्हणतोय बब्या? चल ना खायला, नाही तर चल की गोळ्या दिल्यात तुला खायला. चल चल, ब्राउनी खाती, चल. नको का रे? भूक नाही का तुला? भूक नाही का Babdya? नाही म्हणतोय. बरं बरं, ठीक आहे, बरं तू नंतर खा, तुला ज्यावेळेस खायचं त्यावेळेस खा, तसं काही विषय नाही. तेव्हा कसं बघतोय मी गेलो का? मस्करी करतोय? हा, मस्करी करतोय माझी? हा, हसतोय, हसतोय का मला Babdya? हसतोय? हा म्हणतोय का नाही म्हणतोय काय माहित. हा, मस्करी करतोय माझी तू? हा, कायला अवघड खेळ आहे बाबा याचा. नाही नाही, मस्ती आली का तुला? अरे हा, काय पोराचं अवघड खेळ आहे बाबा. Babdya म्हणजे एक नंबर माणूस. दिवसभर बोलला नाही का तू? तुझ्या आईला बोलायची की. हा, होय रे, तुझ्या आईला नाही बोलला का दिवसभर? नाही का बरं? भांडणं झाले दोघाचे? तुझ्या आणि तुझ्या आईचे भांडणं झाले का बरं? कशामुळं? किचनवर चढला होता म्हणून ना? <laughs> ओरडली ना तुला? अयो, ओरडली तुला ती? बरं, ओरडली तुला? बरे बाब्या, ओरडली तुला आई? हां, बरं सांग मला, मला सांग मी काय करतो, तिला मारतो जाऊन. हां, ओरडली का तुला? तर कसं करतंय मग? किचनवर जायचं नाही Babdya. अरे किचनवर नाही जायचं. हां, हुशार आहे ना तू? हुशार आहे ना? हो ना, हुशार आहे माझं बब्या. बघू बरं काय झालं पायाला? चांगलं आहे. कोण आहे रे Babdya? कोण आहे रे? ब्राउनी का? ब्राउनीने आवाज दिला ना? कान बघ कसे आहे त्याचे, हे बघ.
कुठे आहे ब्राउनी? त्याला दिसली नाही. ब्राउनी गेली पाणी प्यायला. इ- इकडे इकडे Babdya.
आली बा.
बरं जा, खा गोळ्या खा. खा तिथं जपड. हा खा खा. ब्राउनी तिकडे पाणी प्यायला गेली आतमध्ये. बघ तिच्या आवाजात आलाय नुसता आवाजावर.
ए ए ए.
त्या बघ.
हट, चल.
बर बस जा वर.
येऊ का?
जा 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 जा. त्याला माहिती आहे कुठं त्याला माहिती आहे कुठे आहे ब्राउनी.
दार उघडून दाखवते.
ते बघ बघायला गेलं बरोबर. पाणी प्यायला गेली ना? तुला प्यायचं का पाणी Babdya?
झालं का गं?
मग ब्राउनी दिसल्या झालं खुश.
हे बघ.
जीव तर लय आहे. ब्राउनी जीव आहे का तुझा Babdya? ते कसं लपाय चाललंय, लपतंय जाऊन कुठं पण. पळणार आता, त्यात भांडणं करा जाईन. जा गोळ्या खा बाबा, पळ. कसा चालतोय कसा चालतोय Babdya. म्या काय म्या
मग म्हणतो मग.
मग गप्पा माराय पाहिजे आला नुसतं माणूस. ते कसं मागं पुढं करतंय, मला करायला होतं मागं पुढं. ते बघ.
काय रे Babdya?
जा जा, तुला जिकडे जायचं तिकडे. तिकडे बघ ना माझ्याकडं.
ए बाबा.
मागं आला का बघते. आलो बघ.
<laughs> कोण लपतय?
<laughs>
नाटकी ते एक नंबरच आहे.
अरे नुसतं गप्पा मारायला पाहिजे त्याला.